पाहणीवर माझा गट नंबर 108 आहे, पण लोकेशन दाखवतो 115. लोकांना फिरायला लागतंय, लोकेशनच होत नाही. तर पंचनामा करायचा, लोकेशन लोकांनी तिथे ई पीक पाहणीवर नोंदच करता येत नाही, तर तसं काय करायचं? आम्ही 2 महिन्यापूर्वी निवेदन दिले तहसीलदार साहेबांना, तर 108 मध्ये आम्हाला नोंद करायची या पिकाची, पण आम्हाला जावं लागतं 115 मध्ये. आमचं शेत 115 मध्ये नाही ना, तिथं दुसरं पीक आहे, आमचं वेगळं पीक आहे. तर लोकेशनलाच वेगळं आहे. 108 नंबरमध्ये 108 दाखवत नाही, 115 दाखवतं, 120ला जावं लागतंय. तर ह्यावर तोडगा काय करायचा?
आता काही गावामध्ये ज्यावेळी पीक क्रॉप सर्वेचा जो सिटी सर्वे ऑफिसरकडील नकाशा जो अपलोड झालेले जमाबंदी आयुक्त पुणेकडून, त्यामध्ये काही गाव नकाशा चुकलेले आहेत, तिथं आम्हाला सांगा, तेवढी दुरुस्तीसाठी जमाबंदी आयुक्त पुणे यांना आम्ही विनंती करून त्या गावातील गट नकाशा दुरुस्तीसह अपलोड करण्यासाठी आम्ही त्यांना विनंती करून तो अपलोड करून आम्ही घेतो.
नोंद कशी करायची?
आणि बरोबर फक्त 50 मीटरचा एरर आहे, तो आता कमी करून 15 मीटरपर्यंत त्यांचा आणायचा प्रयत्न सुरू आहे, ते सुद्धा प्रॉब्लेम दूर होईल.
नाही, तर 1 किलोमीटरचं अंतर दाखवतोय. त्यामध्ये आम्ही तुम्हाला 2 महिन्यापूर्वी निवेदन दिलेलं आहे. तुम्ही म्हणले होते जमाबंदी आयुक्तांना आम्ही पाठवतो, पण त्यामध्ये काही झालं नाही. तर केड परिसराचं यावरती तुम्ही टेक्निकली कसं सॉल्व्ह करणार? ते टेक्निकलीच अडचण आहे ती.